तर साखरपुडा झाल्याच्या नंतर लगेच हळदी होत्या, त्यामुळे लगेच जाऊन चेंज केला आणि हळदीचा गेटअप केला. आणि कोणाकोणाकडे असं असतं की म्हणजे नवऱ्याची हळद नवऱ्याच्या घरी लागली जाते आणि नवरीची हळद नवरीच्या घरी लागली जाते. तर आमच्याकडे दोघांची हळद सोबत लागली जाते. आणि असा पण अजून एक रूल असतो की ब्राह्मण काकांकडून ते नावं बघितली जातात आणि त्याच लेडीजनी पहिल्यांदा 5 लेडीजची नावं असतात आणि त्याच 5 लेडीजनी पहिली हळद लावली जाते. तर इकडे चाललं होतं नवरी नवरदेवाला बाशिंग बांधणं आणि त्याच्यानंतर हातामध्ये हळकुंड बांधतात. तर ते म्हणजे लग्न झाल्याच्यानंतर सोडायचं असतं, तर ते हातामध्ये बांधायचं चाललं होतं. आणि त्याच्यानंतर लगेच हळद पण लावायचं चाललं होतं. म्हणजे जे नाव निघालेले आहेत त्या लेडीजचे आवाज म्हणजे अनाऊन्स करून बोलून त्यांच्याकडून हळद लावून घ्यायची होती. तर ते अनाऊन्स पण करायचं चाललं होतं. तर नावाच्या लेडीज येऊन हळद लावत होत्या. तर हळद पण जास्त वेळ काय चालली नाही, कारण लेट झालं होतं आणि मुहूर्त पण जवळ आला होता लग्नाचा, अगोदरच यायला सर्वांना लेट झाल्यामुळे. तर त्याच्यानंतर हळद पटापटा उरकून घेतली आणि नंतर जळजक्यारं काढतात आमच्यामध्ये. तर ते आलं होतं, त्याला नवरा नवरीनी पाया पडायचे असतात, तर त्यांच्याकडून पाया पडून घेतल्या. त्याच्यानंतर खूप कामं होते, त्यामुळे मला पण व्हिडिओ काढता आला नाही. तर डायरेक्ट मी लग्नाचाच व्हिडिओ घेतला, म्हणजे डायरेक्ट अक्षदा चालू होत्या तिथूनच व्हिडिओ घेतला होता. तर वरमाला वगैरे सर्व झालं होतं आणि त्याच्यानंतर फायनली वेळ आली ती कन्यादानाची. तर प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते, कोणाकडे आई वडील करतात, कोणाकडे काका काकी वगैरे करतात. तर आमच्याकडे मामा मामीच कन्यादान करतात. तर आता हे चाललं होतं ते कन्यादान चाललं होतं, म्हणजे जे पूजा वगैरे असते आणि काही गोष्टी असतात कन्यादान करताना, तर ते करत होते. आणि जे ब्राह्मण काका जसे सांगत होते तसे त्यांची ते चालू होते पूजा वगैरे करणं आणि कन्यादानचे जे प्रोसिजर असते ते सर्व चालू होते. आता कन्यादान झालं होतं आणि ते त्याच्यानंतर मंगळसूत्र घालत होते.
आपल्यातलं कोणच नाही माहिती.
तर सर्व विधी वगैरे झाले होते, फोटो वगैरे पण काढून झाले होते सर्वांचे. आणि जो लास्ट विधी होता तो म्हणजे की जो नवरीचा भाऊ असतो त्याने नवरदेवाला कान पिळून सांगायचं असतं की माझ्या बहिणीला सुखी ठेव. तर तेच चालू होतं आणि त्याच्यानंतर मग नवरदेव त्यांना एक पोशाख गिफ्ट करतो किंवा एखादा गिफ्ट आपण देऊ शकतो असं, पण आमच्याकडे जास्त करून पोशाखच दिला जातो. तर तेच चाललं होतं आणि त्याच्यानंतर व्हिडिओ वगैरे काही मला घेताच नाही आले लास्टला, कारण जी इमोशनल मुवमेंट असते तर त्याच्यामुळे मला ते कॅमेरा वगैरे पकडता नाही आला. आणि नवरीला जायला पण आमच्या खूप लेट झाला होता, खूप अंधार पण झाला होता. आणि नंतर मी ते पण विसरून गेले की मला व्हिडिओ वगैरे घ्यायचा आहे, कारण पाटवणी चालली होती आणि सगळे रडत होते, तर मला ते लक्षात पण नाही आलं की मी व्हिडिओ घेते वगैरे. तर खूप छान लग्न झालं, हॅप्पी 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 एंड करते याचा आणि happy married life both of you. Thank you.